वाडा तालुक्यातील लोहपे येथे जिल्हा परिषद शाळेत चौदा वर्ष सेवा केलेल्या व एकूण अडतीस वर्ष शिक्षण क्षेत्रात शिक्षक म्हणून सेवा केलेल्या वाडा तालुक्यातील चिंचघर गावचे रहिवासी अर्जुन पांडुरंग ठाकरे या शिक्षकाला पंधरा ऑगस्ट रोजी अठ्ठ्याहत्तरव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त लोहपे जिल्हा परिषद शाळेत ध्वजारोहण करण्याचा मान देण्यात आला होता. या ध्वजारोहणावेळी लोहपे गावचे ग्रामस्थ, विद्यार्थी व माजी विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली होती. यामुळे या शिक्षकाचा सेवानिवृत्तीचा कार्यक्रम अनोख्या रीतीने पार पडला.
गुरुजींच्याबद्दल बोलायचं गेलं तर गुरुजी हे माझे पहिले गुरु. पहिलीपासून ते तिसरीपर्यंत मी त्यांच्या त्यांचं मार्गदर्शन मला भेटलेलं आहे. आणि माझ्याबरोबर माझी जी बॅच होती ती माझी बॅच प्रदीप बंद्रे माझा एक जोडीदार होता, एक पांगा होता, आलेला नाही तो आज इथे, त्याला माहिती नसेल कदाचित. पांगा होता, परत ज्योती होती, परत आरती होती, परत या सर्वांना गुरुजींनी एकदम मनापासून शिकवलेलं आहे. आणि एवढं मनापासून शिकवलेलं आहे का त्याचा अंदाज प्रदीपला थोडा असाच आला असेल. आणि माझ्याबद्दल सांगायचं गेलं तर गुरुजींचा आवडता विद्यार्थी होतो मी, कारण गुरुजी जेव्हा शिकवायचे तर गुरुजींना परत शिकवायची गरज नाही लागायची मला. मला पहिलीचं शिकवलं तर मला तिसरीचं यायचं. ते तिसरीचा आणि पहिलीचा वर्ग आमचा एकच होता, कारण सर्वांना सारखे शिकवायचे, त्याच्यामुळे सगळ्यांचं लक्ष राहायचं. गुरुजींबद्दल सांगायचं गेलं तर आज जे काय लोप्यामध्ये जे काय थोडंफार दिसतं ते आजी माजी आपले जेवढे ग्रामसेवक, आजी माजी जेवढे आपले सदस्य आहेत त्यांनी आणि त्याच्या गुरुजींचा मोलाचा वाटा, म्हणजे आम्ही जे थोडेफार सर्व्हिसला लागलो त्याच्यामध्ये गुरुजींनी जो आमचा पाया रचलेला आहे, म्हणजे व्यवस्थित शिक्षण जे आहे ते गुरुजींच्या माध्यमातून आम्हाला भेटलेलं आहे. त्याच्यामुळे आम्ही जो आहे ना, म्हणजे गुरुजी पहिली ते चौथीपर्यंतच आपला वर्ग होता, पण त्याच्यामध्ये पाया आपला खूप मजबूत करून घेतला होता गुरुजींनी. आणि गुरुजींचं म्हणणं हेच होतं का सर्वांनी अभ्यास करा, सर्वांनी पुढे जा.
काय ते आज आजार नाहीये काही कारणास्तव, पण तो तिकडे शाळेत जात नव्हता, म्हणून त्याला त्याच्या आईने इकडे आणून ठेवले ह्या शाळेत. आणि ह्या शाळेत पण येत नव्हता तो, यायला तयार नव्हता. एक दिवशी मी उचलून त्याला खांद्यावर मारून ना घेऊन आलो होतो. तर रस्त्यात तो बोलायला, मामा सोडा ना, सोडा ना, जातो ना मी, सोडा ना. आणि त्याला अर्ध्या रस्त्यात सोडला आणि तेव्हापासून तो शाळेत आला ना, एक दिवस पण मोडला नाही त्यांनी. आणि गुरुजींनी त्याला असं घडवलं, विद्यार्थी म्हणून असं घडवलं ना, तर पहिलीपासून तो दहावी पास होईपर्यंत एक नंबरच सोडला नाही त्यांनी कधी. असे विद्यार्थी गुरुजींनी घडवले. आणि जे गुरुजींची शिकवण्याची जी पद्धत होती, आता जे काही मुलांनी सांगितलं पण गुरुजी शाळेत आल्यानंतर वर्गात आपुलकीने विचारायचे सरांना, तू आज काय भाजी खाल्ली, अमुक खाल्ली, तमुक खाल्ली. आणि ते काय हास्य विनोद व्हायचे ते म्हणजे असे हसून खेळून गुरुजींनी विद्यार्थी घडवलेत.
आणि जे विद्यार्थी पण गैरहजर असतील त्यांना स्वतः जाऊन घेऊन यायचे. आणि शक्यतो गुरु ज्यांना जे.
त्यानंतर आपण आनंदामध्ये आजपर्यंत बघा, आज आणि देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये प्रत्येक ठिकाणी आणि भारत सरकारने एक नियोजन केलेलं आहे की प्रत्येक घरोघरी झेंडा लागला गेला पाहिजे. आणि मी सुद्धा आता माझ्या इकडे कार्यक्रम येण्याच्या अगोदर माझ्या घरी झेंडा मी उभारला आणि त्यानंतर इथे आलेला आहे. सर्वप्रथम पहिल्यांदा मी या ग्रामस्थांचे, कारण मी या ठिकाणी सहा बारा पंच्याऐंशी सहा बारा पंच्याऐंशी रोजी मी या ठिकाणी दाखल झालो. आणि त्यानंतर एक मी कोणाला शब्दाचे बोलत नाही, परंतु कार्यक्रम का असावा, कसा असावा याचं नियोजन इथं होतं नव्हतं, पण कमी होतं. पण त्या ठिकाणी माझे विद्यार्थ्यांना सर्व ग्रामस्थ मारुती पाटील आहेत, त्यानंतर भाऊ पाटील आहेत, त्यानंतर विश्राम भगत आहेत, असे भरपूर मंडळी, बबनदादा आहेत.
त्याची मला सेवा करायची. आजही कुठल्याही शाळेत तुम्ही जा, मग मुसाराला जा, डाकिवलीला जा, मी आपल्या दिगाशीला जा, कारण माझी पहिली शाळा ही आहे. दोन नंबर शाळा माझी मुसारा, तीन नंबर शाळा माझी डाकिवली, चार नंबर माझी उचाट, पाच नंबर दिगाशी आणि सहावी नंबर शाळा गणेशपुरी. कारण मी जास्त फिरलो नाही, कारण लोकांनी मला कधी सोडलं नाही, सर तुम्ही यांची बदली करावी. त्याला कारण का हे सगळ्यांचे विद्यार्थ्यांना माझं, कारण मी या ठिकाणी जेव्हा आलो तेव्हा मी ठरवलं का या गावाचा, कारण तिथे कारण त्या काळामध्ये पंचायताची गोष्ट म्हणजे शिक्षकांमध्ये ते ग्रामस्थ किंवा त्या पालकांना सुद्धा शिक्षणाचं काही आस्था नव्हती. पण मी तुमच्यापेक्षा थोडं तुमच्यापेक्षा थोडं माझा का थोडं थोडं प्रगतीपथावरचा आहे, कारण मी एक गुरुजवळ सध्या शेतीजवळ राहतो आणि इथे म्हणजे अति दुर्गम भाग, म्हणून शिक्षणात म्हणजे पालकाला माझा मुलगा शिकावा हे त्याच्यामध्ये धारणा होते, ठराविक लोकांच्या मध्ये होते. बाबू पाटील पण तेव्हा होते, विश्राम भगत होते, माझी वडील होते सगळ्यांचे. त्यांना मी हाताशी घेतलं का नाही आपल्याला या गावाचा विकास करायचा आहे. आणि मी सुद्धा करणारे माझ्या बरोबर असल्या शिक्षकाचं मी नाव घेत नाही. त्यांच्या मनामध्ये काय होतं, नितीननी मला नेहमी सांगायचं सांगतो की सर तुमचं मन वेगळं होतं, त्यांचं मन वेगळं होतं. आणि अशा प्रकारे मी शिक्षण सेवा सुरू केली. सुरू केल्यानंतर इथेपर्यंत मला खडक फोडला. त्यानंतर मुलांना असं शिकवलं, मला जायला उशीर व्हायचा घरी, कारण माझ्याकडे पैसे नव्हते. मी जंगलातून माझ्या चिनगर मधल्या त्या पंचायताची किती जंगल असेल विचार करा. माझ्या वडिलांनी मला दोन वेळा आणून सोडलं, कारण त्याला मोलमजुरी करा, कारण माझं पोट कसं भरेल. आणि त्यावेळेस मला आठशे चाळीस रुपये पगार होता. आता रिटायरमेंटला मला एक लाख वीस हजार होता. म्हणजे बघ किती फरक आहे. म्हणजे बोलायला म्हणजे त्या तिथनं मी यायचो. इथे आमच्या गावात एक बाई म्हणजे ते गोविंद गोविंद दादा गोविंद जाधव, त्यांच्या घरी आमच्या गावातली ती एक त्यांना ती जुनी लोक यांना होतं मोंडी, त्यांच्या घरी मला आपण इथे तू यायचं पाणी मग पुढे जायचं. मग तिथे येणार मी, इथे शाळेत येणार. शाळेत आता पहिला माझा परिवार आणि माझी गोष्ट, आणि त्या माझ्या ज्या गोष्टी असतात होत्या आजच्या क्षणापर्यंत की त्याच्यातून मुलांनी काहीतरी बोध घेतला पाहिजे.
बोध त्याला नावच त्याचं बोध करतात. मी अशा गोष्टी सांगतो. आधी तुम्ही लोक आता गणेशपूरला जाऊन तुम्ही विचारू शकता की ती लोक आजही माझ्या सर तुम्हीच असायला पाहिजे लागता पण त्याला कारण काय, आपण जे त्या कारण आपण ज्या परिस्थितीत जाण ठेवली पाहिजे का मी फुकटचा मला पगार घ्यायचा नाही, हा माझी पहिली धारणा. आजच्या क्षणापर्यंत माझे हे फुकटचा मला नको. मला माझ्याकडे आता एवढे एनजीओ लोक आहेत माझ्याकडे. आत्ताच काल मी वह्या वाटप केल्या तुम्हाला माझ्याकडे स्वतः दिल्यात, माझ्या मेहनतीने तुम्हाला इथे आणल्या. तुम्हाला मी या मुलांना मी छत्री देणार, चप्पल पण देणार, पण माझ्या खिशात पण माझ्याकडे अशी एनजीओ म्हणजे मदत करणार लोक आहेत. तर अशा प्रकारे मी काल वह्या वाटप केला. उद्या सुद्धा माझा वह्या वाटपाचा प्रोग्राम चिंगरलाच आहे, तर माझा प्रथम काम तो तुमचाच आहे.